जय शिवराय मित्रांनो, मी लक्ष्मीकांत थावरे आज आपल्या शेतकरी राजा यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर आपण आज नारळ या पिकाची लागवड कशी करावी व त्याचा नफा आणि तोटा काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर नारळ या पिकाची सर्व शेतकऱ्यांनी लागवड करावी. त्याचे कारण असे आहे की आपण ऊस, कापूस हे सर्व पिके आपण लावतो, तर ते पीक खूप खर्चाचे आहे. तर हे नारळ हे पीक असे आहे की खर्च कमी आहे आणि उत्पन्न जास्त आहे. तर हे पीक लागवड करण्यासाठी आपल्याला रोपे चांगल्या प्रकारची आणावीत, कारण पाण्याचे जर नारळ आपण लावले तर एक नारळ आपले तीस रुपयाला विकते, तेही आपल्या शेतातून. तर नारळ पक हे आपण बुटक्या जातीचे नारळ लावावे. बुटक्या जातीचे नारळ कशामुळे लावायचं, कारण त्यामध्ये पाणी खूप असते आणि आपल्याला ज्यावेळेस नारळ विकायचे आहेत त्यावेळेस तोडणी करावी लागते. तर ही तोडणी करण्यासाठी आपल्याला उंच जर झाडं असतील तर आपल्याला ही तोडणी लवकर करता येत नाही, अवघड जाते तोडायला. तर बुटके नारळ असल्यानंतर आपल्याला उंची वाढत नाही बुटक्या नारळाची, त्यामुळं तोडणीसाठी हे सोपे आहे. तर त्याचा खर्च असा कमी आहे की आपण त्याला काही रोग येत नाही आणि कमी पाण्यावर हे येणारे पीक आहे आणि त्याला सुपीक जमिनीची गरज नाही, ते माळ रानावरसुद्धा चांगले येते. आणि या रोपाची किंमत तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपये बाजारामध्ये आहे. तर हे आपण जर एका एकरमध्ये शंभर नारळ जर लावली आणि एका झाडाला जर शंभर नारळ आली तर तीस रुपयाप्रमाणे एक झाड आपल्याला तीन हजार रुपये देते. तर तीन हजार गुणिले शंभर किती होतील बघा तुम्ही. तर हे फार मोठे उत्पन्न आहे. फक्त दुसऱ्या फळबागामध्ये आणि ह्या फळबागामध्ये एवढा फरक आहे की आपल्याला उत्पन्न येण्यासाठी याची वाट बघावी लागते. किती वर्षे? चार वर्षे. पण एकदा चार वर्षे आपण त्याची संगोपन केले तर आपल्याला खूप फायद्याचे आहे, कारण त्याला कुठलाही फवारा वापरायची गरज नाही किंवा खताचे व्यवस्थापन करायची गरज नाही. आपला शेणखत आणि आपले खडीमीठ हे त्याच्या बुडात टाकायचे आहे, त्यावरच ते नारळ चांगल्यारीत्या उत्पन्न आपल्याला देते. तर आपल्याला एकरी तीन लाख रुपयापर्यंत हे नारळ उत्पादन देते. तर सर्वांनी हे नारळाची लागवड करावी, कारण दुसरी पिके आता रिस्की झाली आहेत. कारण सोयाबीनला सध्या भाव राहिलेला नाही, खर्च जास्त आणि भाव कमी. कापसाचे पण तसेच झाले आहे, कारण जास्त अतिवृष्टी झाली की कापूस हा जातो आणि भाव राहत नाही. आणि ऊसाचे आता हार्वेस्टर आले आहे, हार्वेस्टरमुळं आपल्याला ॲव्हरेज कमी येत आहे.
सुरुवातीला टोळी असायची, त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज खूप यायचे आणि नुकसान होत नव्हते. आता हार्वेस्टरनं बरेच ऊसाचे पण नुकसान होत आहे. तर शेतकऱ्याला आता पिकाची कशी निवड करावी हे लक्षात येत नाही आहे, कारण आता आपल्याला फळबागाकडे वळावं लागणार आहे. तर यामध्ये शेवगा पण एक चांगल्या प्रकारचे पीक आहे, त्यामध्ये पण आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. आज शेवग्याची व्हॅल्यू तीनशे रुपये किलो आहे, तर तीनशे रुपये किलोने शेवगा हा शेतकऱ्याचा जात आहे. तर बघा किती शेवग्याचं उत्पन्न आपल्या शेतकऱ्याला मिळतं, पण आपण शेवग्याची लागवड जास्त प्रमाणात आपल्याकडे करत नाही आहेत. तर शेवग्याची लागवड करण्यासाठी आपल्याला जून महिन्यामध्ये लागवड करावी आणि त्याचं अंतर हे आठ बाय पंधरा ठेवावे, कारण दोन्ही झाडातले अंतर आठ ठेवले आणि दोन्ही सरीतील अंतर पंधरा ठेवले तर पिकाला मोकळी हवा भेटते आणि त्याच्या वाढीसाठी जागा राहते, त्यामुळं हे अंतर ठेवावे लागते. आणि शेवग्याचे रोप काही महाग नाही आणि बियाणेसुद्धा महाग नाही, तर ते आपण लागवड करावे. आणि जरी शेवग्याला रेग्युलरमध्ये जास्त भाव नसला तर तीस रुपये किलोप्रमाणे जर रेग्युलर भाव भेटला तरी आपल्याला खूप त्याचा उत्पन्नामध्ये वाढ होते. तरी सर्वांनी शेवगा या पिकाची लागवड करावी, कारण त्याचा खर्च खूप कमी आहे, त्यावर जास्त रोग येत नाही आहे. मिरची पिकाला सारखी फवारावे लागते, इतर कोणत्याही माळवा माळव्याच्या प्रकारामध्ये भाजीपाल्यामध्ये सारखे फवारणी खत हे आपल्याला ड्रीपद्वारे सोडावे लागते. तशी शेवगा पिकाची नाही, आपल्याला जास्त फवारायची गरज नाही, एक दोन स्प्रे घेतले की आपल्याला उत्पन्न हे चांगले मिळते. तर आपल्या चॅनलची माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला अनेक आणि आणखी दुसऱ्या काही पिकाची जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्याला काही शेतीबद्दल, शेतीच्या योजनेबद्दल, सोलारबद्दल आणि महाडीबीटीच्या योजनेबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर माझ्या नंबरवर व्हॉट्सअप करा. तुम्हाला जी अडचण आहे ती तुमची अडचण दूर केली जाईल. व्हॉट्सअपचे मोबाईल नंबर हा मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सोलारच्याही बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी आहेत, त्याचे पण मी सोल्युशन देणार आहे. तुम्ही व्हॉट्सअपला एस एम एस करू शकता, आपली सोल्युशन केले जाईल. धन्यवाद.